आता बघा किती कागद आहेत तिच्या हातामध्ये? एक. तो कागद पाहायचा आहे, बघा दिसला तुम्हाला? हा, आणि त्याला पाहून आता म्हणा एक पूर्ण. बघा हा एक पूर्ण कागद आहे. बर, आता तू याची बरोबर मधोमध घडी घाल. आपल्याकडे कागद किती होता? एक पूर्ण. किती होता? हा, आता अपूर्वा त्याची बरोबर मधोमध घडी घालत आहे. घडी घाल आणि उभी राहा, फक्त बाकी काही करू नको, हातात घेऊन उभी राहा. आता लक्ष द्या, एक पूर्ण कागद होता. आता या कागदाची तिने घडी घातली आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारत आहे, लक्ष द्या. ही घडी ती आता उघडणार नाही, पण उघडल्यानंतर याचे किती भाग झालेले दिसतील? बरं, ते दोन भाग समान असतील का असमान असतील? समान असतील. आणि तुमचं म्हणणं आहे किती भाग होतील? दोन होतील. बघा थोडासा हा खेळ इंटरेस्टिंग होईल थोड्या वेळात. आता तू उघडून दाखव ही घडी आणि दाखव किती भाग झाले पहा सगळ्यांनी. दोन भाग झाले. ते दोन्ही भाग समान आहेत? समान आहेत. आता यातला हा भाग किती असेल मग? अर्धा असेल ना? आपण याला अर्धा म्हणतो. अर्धा म्हणजे बरोबर मधोमध संख्येचे झालेले दोन भाग. जशी संख्या किती होती पहा. आता तुम्ही याचे दोन भाग केले तर या एका भागाला काय म्हणायचं सगळ्यांनी लक्ष द्या. झालेले समान भाग किती आहेत? दोन आहेत. आणि त्यातला हा कितवा भाग आहे? एक भाग आहे. याला म्हणायचं एक छेद दोन. काय म्हणायचं? बघा हा वरचा भाग एक छेद दोन. एक सर्वांचं समर्थ नीट बस. याला म्हणायचं एक छेद दोन आणि खाली पण एक छेद दोन आहे. बरं, एक छेद दोन आणि एक छेद दोन यांची बेरीज केली तर किती बनेल? दोन छेद दोनच बनेल. बघा एक पूर्ण बनेल की नाही? ती घडी परत घाल. आता बघा, आता ही घडी अशीच ठेवायची आहे आणि आता याची मधोमध उभी घडी घालायची आहे. आता लक्ष द्या, ही मधोमध उभी घडी घालत आहे आणि ती घडी उघडू नको मी म्हणल्याशिवाय. सगळ्यांना आता माझा प्रश्न आहे, विचार करून उत्तर द्यायचं. पहिले कागद किती होता? एक नाही, एक पूर्ण. सुरुवातीला किती होता? किती घड्या घातल्या? घडी तर एकच घातली. मग समान भाग किती झाले? दोन. प्रत्येक भागाचं नाव काय होतं?
काय होतं?
एक छेद दोन.
एक छेद दोन होता. एक छेद दोन आणि एक छेद दोन ची बेरीज एक झाली होती. एक पूर्ण कागद झाला होता की नाही? आता हिने परत घडी घातली, पूर्ण कागद होता आणि असा आकार आणण्यासाठी तिला किती घड्या घालाव्या लागल्या? दोन घड्या घातल्या तिने. बघा, तिने पहिल्यांदा काय केलं होतं? पूर्ण कागदाची घडी घालून असं घेतलं होतं. ही एक घडी झाली. आता किती घड्या झाल्या? दोन झाल्या. आता ही घडी उघडायची आहे, तर याचे एकूण किती समान भाग होतील? चार होतील नक्की? उघडून दाखव. लक्ष द्या, पुढे पुढे गंमत होणार आहे. पूर्ण उघड. चार भाग दिसले का रे? पहा, एक, दोन, तीन, चार. चारी भाग समान आहेत. या प्रत्येक भागाचं नाव आहे एक छेद चार, एक छेद चार, एक छेद चार, एक छेद चार. बघा प्रत्येक भाग किती आहे. आता मी ज्याच्यावर बोट ठेवतो तो अपूर्णांक सांगायचा. हा, किती आहे? बघा, मी दोघांवर मिळून बोट ठेवलंय. दोन छेद चार, तीन छेद चार, चार छेद चार. चार छेद चार म्हणजे एक पूर्ण झाला का? पहा बरं. बघा सगळे भाग घेतले. पहा, एक घडी घातली होती तेव्हा सारखे भाग किती झाले होते? दोन घड्या घातल्यानंतर सारखे भाग किती झाले? चला परत घड्या घालायच्या. एक घडी, दुसरी घडी, आता ह्याच्यावर तिसरी घडी घालायची आहे. सगळ्यांनी लक्ष द्या. अजून एक घडी घाल. कितवी घडी आता ही? तिसरी घडी आहे. आता शांतपणे हा, कोणी एकाने मनानं उभे राहा, एकाने उभं राहा कोणी पण. हा चंद्रकांत ये इकडे. अरे इकडे बाबा, माईक मध्ये सांग, तुला काय कोणी फाशीवर द्यायले का? लक्ष दे. अरे आपण खेळ घेत आहोत, तुम्हाला गोष्टी शिकायच्या आहेत. किती घड्या घातल्या?
तीन.
बरं, आता किती समान भाग झाले असतील?
सहा.
कोणा कोणाला वाटते सहा भाग झाले? ए सगळ्यांकडे मोबाईल फिरव, मुलं मुली सगळ्यांकडे फिरव फास्ट मध्ये, फास्ट मध्ये. पहा रे, एक घडी घातली दोन समान भाग, दोन घड्या घातल्या चार समान भाग, आता तीन घड्या घातल्या किती समान भाग? सहा. आता चंद्रकांतचं म्हणणं आहे सहा, आणि तुम्ही पण हात वर केलाय सहा. अपूर्वा उघड. हे आता उत्तर नाही बदलायचं. किती भाग झाले? आणि तुम्ही तर सहा म्हणले की रे. अडकले जाळ्यामध्ये अडकले. हा आता बा, आता या भागाला काय म्हणायचंय?
सांग.
एक छेद आठ.
चल आता मी याला सांगेल आणि हा आपल्याला तसे अपूर्णांक दाखवेल. हा, बोट ठेवून दाखवेल. दोन छेद आठ दाखव. तिकडे तिकडे कर. दोन छेद आठ बरोबर आहे काय याचं? हा, आता तू तसेच बोट ठेव. ठीक आहे. अं, तू ये. बरं, चंद्रकांतने कोणता अपूर्णांक दाखवला? दोन छेद आठ. आता तू दुसरा ह्याच्यात मला एक छेद आठ दाखवायचा. अजून त्याचे दोन बोट झाले ना, ते सोडून एक छेद आठ कोणताही दाखव. हा पा, याने किती दाखवला? चंद्रकांतने किती दाखवले? दोघांचे मिळून किती आहेत? तीनशे आठ आहेत ना? बघा, तीनच भाग झाले की नाही? छान, बस बेटा, परत घडी घाल. हा, शांत राहा आता. सांगा, एक घडी किती भाग? दोन घड्या, तीन घड्या. आता चौथी घडी घाल. थांबा, चौथी घडी घाल. आता भाऊ याचे सारखे भाग किती झाले असतील? सोळा. कोणा कोणाला वाटते सोळा? त्यांनी हात वर करा. बरं, हे सोळा वाले. बारा वाले किती जण आहेत? अरे बाराचे हात खूप वर आहेत रे बाबा, ह्यांचं बरोबर आहे काय की? सोळा आणि बारा सोडून अजून कोणाचं काय म्हणणं आहे? दहा कोणाचं म्हणणं आहे? दहा. हा, आता आता आपापलं उत्तर आपल्या जवळ ठेवा. ठीक आहे, उघडा उघडा. हा, पहा पहा. अरे
सोळा.
सोळा झाले की रे? सोळा भाग झाले. हा, मग आता सोळा भाग आहेत ना? एक मिनिट एक मिनिट. सोळा भाग समान आहेत. प्रत्येक भागाला काय म्हणायचं? एक छेद सोळा. बघा, दोन भाग झाले होते तेव्हा प्रत्येक भागाचं नाव एक छेद दोन. चार भाग झाले तेव्हा प्रत्येक भाग एक छेद चार. आता बघा, आठ भाग झाले तेव्हा प्रत्येक भाग एक छेद आठ. आणि आता समान भाग किती झाले? सोळा. तर प्रत्येक भाग किती आहे? एक छेद सोळा. शेवटची घडी घालायची आहे. पहा, एक घडी, पहिली घडी थांब तसंच ठेव. पहिली घडी किती सारखे भाग? दुसरी घडी घाल, किती सारखे भाग? तिसरी घडी, चौथी घडी, सोळा. आता पाचवी घडी घालणार आहे शेवटची आज. हा, तुझं म्हणणं किती आहे?
वीस.
वीस. बत्तीस कोणा कोणाचं म्हणणं आहे? अरे आन्सर बदलायला.
नाही, बत्तीस.
आता सांग, कौन बनेगा करोडपती कोण कोण पाहिलं? हा हा शेवटचा प्रश्न आहे, ज्याचं बरोबर उत्तर येईल तो आजचा करोडपती. हा, किती भाग किती भाग झाले? वीस. किती जण म्हणतात वीस? ए लक्षात ठेवा, करोड रुपयाचा प्रश्न आहे. हा हा उघडा. पाच भाग झाले. अरे बत्तीस भाग झाले. किती भाग झाले? आता आपण याचा शेवट करू. एक घडी, तुम्ही भाग सांगायचे, मी घडी म्हणणार, तुम्ही भाग सांगायचे. हा, एक घडी दोन भाग म्हणायचं, दोन समान भाग म्हणायचं. हा, दोन घड्या, तीन घड्या, आठ समान भाग, चार घड्या, पाच घड्या, बत्तीस समान भाग. आता घडी नाही घालणार, मी डायरेक्ट विचारणार. सहा घड्या, चौसष्ट. अगदी बरोबर. चला स्वतःसाठी टाळ्या वाजवा.